भूत मोठे हे पंढरीचे भूत मोठे.
वा.
पंढरीचे
भूत मोठे पंढरीचे भूत मोठे.
आल्या गेल्या झडपी वाटे, आल्या गेल्या झडपी वाटे, पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे.
वा. पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे.
जाऊ नका कोणी तेथे, जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी, गेले नाही आले परतोनी.
वा वा.
पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे.
मोठे. एकदा टाळी वाजवा तिच्यासाठी. वास्तविक पाहता माझी मुलगी म्हणून मला सांगायचं नाही, माझी मुलगी म्हणजे मला ते सांगायचं नाही आहे, माझा तो संसार मला सांगायचा नाही आहे, पण तिने 3600 किलोमीटर ची मा नर्मदा मैयाची परिक्रमा तिने पायी पूर्ण केलेली आहे. आणि या विश्वातली, या जगातली पहिली मुलगी ती आहे 3600 किलोमीटरची. आणि गिनीज बुकामध्ये तिचं वर्ल्ड रेकॉर्ड आहे, लक्षात ठेवा. मला माझ्या मुलीचं हे सांगायचं नाही आहे, पण मा नर्मदा मैयाची परिक्रमा आमच्या अण्णा गुरुडे अण्णा वगैरे, नानी वगैरे आम्ही सर्वजण होतो, ही करून घेतली महाराज मा नर्मदा मैयाची परिक्रमा. आणि वास्तविक पाहता खरंच सांगेल भरत महाराज, मी 1-2 किलोमीटर सुद्धा चालू शकत नाही आहे, मला थोडासा त्रास आहे छातीचा, पण तिच्या प्रेरणेने मी सुद्धा चाललो.